पंढरपुरात भीषण अपघात. अहिल्यादेवी पुलावरून ट्रॅक्टर आणि कंटेनर चंद्रभागेत कोसळले. तीन कामगारांच्या मृत्यूची भीती. पंढरपूर येथील अहिल्यादेवी होळकर पुलावर आज एक थरारक आणि अत्यंत भीषण अपघात घडला. वेगात असलेला कंटेनर आणि ट्रॅक्टर यांच्यात जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की दोन्ही वाहने पुलाचे कठडे तोडून थेट खाली चंद्रभागा नदीपात्रात कोसळली. या कंटेनरमध्ये मजूर असल्याची माहिती असून या दुर्घटनेत दोन ते तीन कामगारांचा मृत्यू झाला असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अहिल्यादेवी पुलावर समोरासमोर झालेल्या ट्रॅक्टर व कंटेनरची जोरदार धडक बसली. पुलाची उंची जास्त असल्यानं आणि वाहनांचा वेग अधिक असल्यानं दोन्ही वाहनं नियंत्रणाबाहेर गेली आणि संरक्षक बार तोडून नदीत पडली. अपघाताचा आवाज ऐकताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी बचाव कार्य पथकासह घटनास्थळी धाव घेतली. कंटेनरमध्ये काही कामगार अडकले असून त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मृतांचा अधिकृत आकडा आणि जखमींची नावे अद्याप प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलेली नाही.